इकडे चल, इथं बस.
बघू.
लाईव्ह स्टार्ट झालेला आहे. चल की शिवांश. हॅलो फ्रेंड, सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. अरे शिवांश, गप की. शिवांश. हॅलो फ्रेंड, सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज शेतकऱ्यासाठी खूप मोठा दिवस आहे.
कशी भेटली ग तू या?
कुठलं गाणं ते?
तू कुठं बोलताय का काय?
का काय करू मग?
Bye bye.
का तुमचं पोरग मला खाली बसत नाही. मुंग्या मुंग्या काय आलं तोच?
हे नाही ना जरा.
मुंग्या आलं का?
अगं ते हे झाले तर लाईट डिम आहे जरा.
गार लागायला लागले. थंडी थंडी.
काय मम्मी बघ काय?
काय झालं बाळा? Hello, hi.
काय?
मी घेतलं.
कसं घ्यायचं ग?
काय असे लावायला ग?
मामा नावाचे. मम्मी, मामा नावाचे ग.
धर. हेलो, हाय मैडम जी, कैसे हो आप? राधे राधे, राधे राधे. हॅलो दीदी.
चौकन ग.
अरे थांब कीच करायला लागले ना. हॅलो दीदी, हॅलो, हाय.
हॅलो. थांब, लावायले गाड्या, थांब.
लाईट कमी पडते इकडं.
जरा थोडीशी डिम.
डिम आहे आज थोडी light.
Hi, hello hello hello, hi.
हे नाव ग.
थांब, गाणं लावते ना.
परत लावून दे तिकडे.
आपण नाही आहे.
जेवण झालं का ताई साहेब? हो झालं, तुमचं झालं का? बोलले मी सगळ्यांना राधे राधे म्हटलं, हॅलो म्हटले.
बस माझं मला बसता येत नाही.
बैलपोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शिवांश, शिवांश.
ऐकू द्या.
तो बस तिकडे.
इथे बाळा, इथे माझ्यापाशी ये इकडे शोनो, इकडे बाळा माझ्यापाशी.
नाव ग.
इकडे की माझ्यापाशी.
नवीन.
राहू दे की.
मम्मा.